मी तुम्हाला आधी आहे आणि आताही सांगतो की कोणी काही म्हणत असलं तरी माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांच्यातला संवाद व्यक्तिगत आणि राजकीय नातं हे अत्यंत घट्ट झालेलं आहे आणि अगदी स्पष्ट सांगायचं कोणी कितीही देव पाण्यात बुडून बसले असले तरी बात बहुत दूर तक चली गई माघारीचे दोर नाहीत आता बात बहुत दूर तक चली गई प्रकरण फार पुढे गेलेलं आहे त्याच्यामुळे कोणी कुठला मेळाव्यात कोणी काय वक्तव्य केलं आम्ही नंतर पाहू मी कसे एकत्र येतात तुमच्या छाताडावरती पाय रो ठाकरे बंधू या क्षणी उभे राहायच्या मनस्थितीमध्ये आहे काल ते नक्कीच आमच्या एका घरातल्या कौटुंबिक सोहळ्याला वेळ एकत्र होते नंतर ते मातोश्रीवर एकत्र गेले दोघात चर्चा झाली आणि मी सांगतो चर्चा राजकीय झाली राजकीय नाही गेल्या वीस वर्षातला इतिहास बघितला आणि दोन वर्षात दोन महिन्यातला जर घडामोडी होईल दोन महिन्यात पाच वेळा राज ठाकरे उद्धव ठाकरे भेटले आहेत रेकॉर्ड ब्रेक बैठका दोन भावांमधल्या म्हणता येतील पण जी कार्यकर्त्यांना पत्रकारांना तुमच्या राजकीय विरोधकांना उत्सुकता आहेत ऑफिशियल राजकीय ऑफिशियल उफि म्हणजे काय असतं मला माहित नाही काय असतं ऑफिशियल ऑफिशियल म्हणजे दोन जण एकत्र मिळून निवडणुका लढणं याची घोषणा होणं करू ना कुठे जातील मुंबई सह मुंबई सह महाराष्ट्रामध्ये सत्तावीस महानगरपालिका आहेत हा तर खेळ आहे का नाही अत्यंत काळजीपूर्वक प्रत्येक जागांवर पॅनलवर चर्चा होणं गरजेचं आहे आणि प्रत्येक महानगरपालिकेची परिस्थिती वेगळी आहे मुंबईची वेगळी आहे ठाण्याची वेगळी आहे कल्याण डोंबली नाशिक पुणे प्रत्येक महानगरपालिका हद्दीत राजकीय आणि इतर परिस्थिती फार वेगळी आहे कुठे एका काय कुठे पॅनल सिस्टीम आहे कुठे चारचं पॅनल आहे कुठे अजून काय आहे या सगळ्यात रिझर्वेशन्स कुठे आहेत या सगळ्यावरती आमच्या चर्चा होत्या ना आणि प्रत्येक महानगरपालिकेमध्ये दोन्ही पक्षाचे प्रमुख लोक चर्चा करतात तिथे आम्ही असायला पाहिजे असं नाही स्थानिक लेवलला जे प्रमुख लोक आहेत दोन्ही बाजूचे त्यांनी चर्चेचा अंतिम टप्पा गाठलेला आहे राऊत साहेब तुम्ही म्हणाल की प्रत्येक ठिकाणी राजकीय स्थिती वेगळी आहे मुंबईमध्ये वेगळी आहे ठाण्यात वेगळी आहे पुण्यात वेगळी आहे असं असताना दोन दिवसापूर्वी जितेंद्र आव्हाड अविनाश जाधव राजन विचारे अशी एक बैठक झाली कारण ठाण्यात काही वेगळा फॉर्म्युला म्हणजे मविया आणि राज ठाकरे एकत्र एक असं काही आहे काल राज ठाकरे कालच्या आमच्या कालच्या आमच्या कौटुंबिक सोहळ्याला सुप्रियाताई सोळ्या सुद्धा होत्या बर का म्हणजे मविया आहेतच ना मविया कुठे गेलेली नाही सोडून आम्हाला महाराष्ट्र विकास आघाडी जे आहे तिचं अस्तित्व कायम आहे तिचं कार्य कायम आहे तिची भूमिका कायम आहे आणि तिचं महत्व कायम आहे महानगरपालिके संदर्भातला एक विचार एक वेगळा विचार असतो त्याच्यामुळे कुठे महाविकास आघाडी कोणाकोणाला आम्ही सामान घेऊ शकतो किंवा कुठे शिवसेना मनसे महाविकास आघाडीतल्या घटकांना सामावून घेऊ शकतो ही एक साधी प्रोसेस नाही आहे त्याला एक इंग्रजीमध्ये तुम्ही लॉंग टर्म प्रोसेस म्हणतो आपण कारण इतक्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक ठिकाणी वेगळी वेगळी गणित आहे आणि ती तशीच राहणार त्यात बदल होणार नाही कुठे शिवसेना मनसेच चालू शकते कुठे महाराष्ट्र विकास आघाडी बरोबर सोबत घ्यावी लागेल कुठे फक्त शिवसेना असेल कुठे मनसे असेल कुठे काँग्रेस असेल कुठे राष्ट्रवादी असेल त्या प्रत्येकाबरोबर त्या त्या भागामध्ये एकत्र बसून काम करून आम्हाला फायनल फॉर्म्युला ठरवावा लागेल पण किती अशा महापालिका प्रायमरी लेवल झाली किती महापालिका महाविकास आघाडी सर्वत्रच आहे शिवसेना तर आहेच ठाणे आहे कल्याण डोंबोली आहे पुणे आहे नाशिक आहे या महत्वाच्या महानगरपालिका आहेतच ना त्याच्याविषयी माननीय उद्धवजी आणि माननीय राज ठाकरेंमध्ये एकमत आहेच या प्रमुख महानगरपालिकांवरती ते आपल्याला काम करावंच लागेल याशिवाय अशा अनेक महानगरपालिका आहेत तिथे शिवसेना तर आहेच पण अनेक भागामध्ये मनसे आहे त्यांचं कुठे मदत घेता येईल काही ठिकाणी फक्त राष्ट्रवादीची ताकद आहे विदर्भात अनेक ठिकाणी काँग्रेसची ताकद आहे या सगळ्याचा विचार या सगळ्या पुढल्या निवडणुकात करावा लागेल पण राऊत साहेब निवडणुका नंतर महापौर कोणाचा होणार याविषयी दावे केले जातात मग महायुतीतूनही दावे होतात की महायुतीचा होईल भाजपचा होईल शिवसेना तस राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यातही दावा केला जातो तुम्ही म्हणतात की शिवसेनेचा महापौर होईल राज ठाकरे असं कोणी म्हणाले नाहीये साहेबांनी सांगितले ना उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलेलं आहे मुंबईचा महापौर आणि तो अस्सल मराठी बाण्याचा आणि हे मराठी बाण्याचे जे आहेत ते भारतीय जनता पक्ष किंवा सांगतात बरं का तसे नाही दिल्लीचे जोडे उचलणारा कोणीही माणूस मुंबईचा महापौर होणार नाही जो हुतात्मा चौकात जाऊन आमच्या एकशे पाच हुतात्म्यांपुढे साष्टांग दंडवत घालील आणि इथे महाराष्ट्राची गर्जना करेल असाच महापौर होईल आणि ते जे रक्त आहे तो बाणा आहे तो शिवसेना आणि मनसे या दोन पक्षामध्ये आहे या क्षणी मराठीसाठीच निर्माण झालेले आणि मराठी अस्मितेसाठीच लढणारे हे दोन पक्ष आहे त्याच्यामुळे कोणी चिंता करू नये कुठला महापौर होईल होईल तो आमचाच महापौर होईल आमचा म्हणजे आमचा मी हम या शब्दाने बोलतो म्हणजे ठाकरे बंधूंचा हो ठाकरे बंधूंचाच होणार महापौर ना तर ही युती फार वेगळी आहे दिल और दिमाग से बनी युती आहे फक्त राजकीय युती नाहीये तन मन धन हे दिल और दिमाग अशी युती आहे महाविकास आघाडीचा भाग म्हणून स्थान असणारे अधिक फक्त शिवसेना आणि मनसे एक लक्षात घ्या या प्रश्नाचं उत्तर मनसे प्रमुख माननीय राज ठाकरे देऊ शकते या प्रश्नाचं उत्तर तुम्ही जो प्रश्न विचारला हा प्रश्न का पहिल्यांदा आलेला नाही महाराष्ट्रात महाविकास आघाडी आहे त्या शिवसेना प्रमुख पक्ष आहे एक नवीन पक्ष येणार असेल

या नव्या युतीचे शिल्पकार किंवा मध्यस्थही म्हणून बघितले जातात का की महाविकास आघाडीचे दरवाजे त्यांच्यासाठी खुले बघा तो अधिकार माझा नाही महाविकास आघाडी ही एका पक्षाची बनलेली नाही महाविकास आघाडी तीन प्रमुख पक्ष आहे आणि त्या तीन प्रमुख पक्षांची महाविकास आघाडी बनलेली मनसे हा एक स्वतंत्र पाण्याचा पक्ष आहे ते स्वतंत्रपणे निवडणुका लढवतात बरोबर आहे या क्षणी शिवसेना आणि मनसे यांच्यात चर्चा सुरू आहे हे मी तुम्हाला सांगू शकतो याचा अर्थ महाविकास आघाडीतून आमचे संबंध कसे आहेत उत्तम शिवसेनेचे महाविकास आघाडीशी उत्तम संबंध आहेत आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांशी राज ठाकरे यांचे उत्तम संबंध आहे हे महाराष्ट्राचं राजकारण आम्ही या पद्धतीने करतोय भाजपच्या द्वेषपूर्ण पद्धतीने आम्ही राजकारण कधीच करणार नाही आणि राज ठाकरे करत नाही राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र एक आल्याने काही फरक पडत नाही असा दावा महायुतीचे नेते करतात काय असत महायुती झेंगड काय भाजप शिवसेना शिंदे एन सी पी अजित पवार आजी वाटणार हे जे काय तुम्ही शिंदे वगैरे म्हणताय तो भाजपचाच पक्ष आहे ती अमित शहाची कंपनी आहे बेनामी त्या कंपनीतले नव्वद टक्के शेअर जे आहेत ते अमित शहाचे आहेत त्याच्या ती महायुती वगैरे मानत नाही अजित पवारांचा जो काही पक्ष आहे ती कंपनी आहे ती सुद्धा अमित शहाचीच आहे आणि मुख्य कंपनी भाजप आहे हे शेअर होल्डिंग या सगळ्या बेनामी प्रॉपर्टी अमित शहाच्या आहेत ती महायुती वगैरे सोडून द्या अमित शहाला वाटेल तेव्हा ती कंपनी बंद करते महाविकास आघाडी खरी आणि शिवसेना मनसे युती खरी अमित शहाचा काल <laughs> अमित शहा महाराष्ट्रात अहिल्यानगर जिल्ह्यात होते त्यावेळेस त्यांनी असं म्हटलं आहे की राज्य सरकारनं पूरग्रस्तांसाठी केंद्राकडे प्रस्ताव पाठवा केंद्र सरकार, सरकार तातडीनं राज्य सरकारचा अर्थ अजून प्रस्ताव पाठवलेला नाही म्हणजे अमित शहानी काल देवेंद्र फडणवीस यांचा बुरखा फाडला त्यांना तोंडावर आपटले म्हणजे अजूनही इतक्या दिवसानंतर सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस याने केंद्राकडे मदतीसाठीचा प्रस्ताव पाठवला नाही तो पाठवा तर मदत मिळेल हा म्हणजे एका अर्थानं अमित आणि देवेंद्र फडणवीस एक अकार्यक्षम मुख्यमंत्री आहेत या बाबतीत याच्यावर शिक्कामोर्तब मोडत अशा वेळेला मुख्यमंत्र्यांनी घाई केली पाहिजे प्रशासनाने घाई केली पाहिजे की ताबडतोब आम्हाला मदत प्रस्ताव हा एक तात्पुरता प्रस्ताव घ्या मुख्य आणि पुढला प्रस्ताव तुम्हाला कायमस्वरूपी पाठवू आम्ही पण अमित शहानी उघडं पाडलं सरकारला याची कारण मला माहित नाही पण माझं असं म्हणणं आहे की महाराष्ट्र सरकारने प्रस्ताव नसेल पाठवला पण महाराष्ट्र करू शकता गुजरातला केलेली आहे गुजरातला अशा प्रकारे ते वादळ कुठलं आलं होतं तो तोकते किंवा फोकते बरं का तेव्हा दिल्लीतून विमानात बसताना मोदींनी आणि शहानी मदत जाहीर केली हजारो कोटी रुपये महाराष्ट्राला ती मदत तुम्ही का देत नाही त्यासाठी तुम्ही प्रस्तावाची वाट का पाहत एवढा तुमचा द्वेष महाराष्ट्राविषयी का तुमच्या मनात आहे कोणता राग तुमच्या मनात आहे महाराष्ट्राविषयी का शिवसेना शिवसेना तुम्हाला मुंबईच्या लुटी मधला अडथळा ठरतोय म्हणून म्हणून तुम्ही हे करताय का मराठी माणसाशी तुम्ही अशा प्रकारे वाद निर्माण करताय पण राऊत हे कसं आहे की शरद पवारांनी शरद पवारांनीही जो पूरभार ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडून आकारला जाणार आहे राज्य सरकारकडून त्याला विरोध दर्शवला आहे बारा तारखेला एक ऊस कारखानदारांची ही बैठक त्यांनी बोलावलेली आहे पण मुख्यमंत्री म्हणतात की हा वार नाही तर आम्ही कारखानदार जे आहे त्यांच्याकडून मदत या माध्यमातून ते पैसे घेतो आहोत हा कुठलाही भार नाही आणि जे काट्या काट्याने जे हे करतात शेतकऱ्यांकडून जे कारखानदारांकडून आम्ही मदत अनेक कारखाने आमच्या आहेत जे मग गौतम काय महाराणे माझा देवेंद्र फडणवीस यांना सवाल आहे शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचा श्यत्करान ऊस घेणाऱ्या कारखान्यांवर हा भार लादण्यापेक्षा तुम्ही जे अख्खा महाराष्ट्र किंवा अख्खा देश गौतम महाराणीच्या घशात घातलेला आहे धारावी दिलेली आहे त्याच्यावरती भार लावा ना त्याला जो एफ एस आय फुकट दिलाय त्याला इतर गोष्टी फुकटात देत आहे त्याला मिठागर फुकट दिली त्याला टोल नागे फुकट दिले त्याला खनिज संपत्ती विदर्भात फुकट दिली मग गौतम आडाणे कडून तुम्ही का भार लावत नाही आमच्या शेतकऱ्यावरती आणि सहकारी कारखानदारीवरती तो भार लावत त्यापेक्षा तुम्ही गौतम आडाणे अंबानी यांच्यावर भार लावा तुमचे लोढावर भार लावा लावा ना तो कोणतो तो वर भार लावा मी त्यांच्यावरती एकशे जो माणूस मुंबईमध्ये असं कोणतरी म्हटलं की भाजपचे एकशे चाळीस एसआरए काय एसआरए प्रकल्प आहेत हे पैसे आहेत ना भाजपची बेनामी संपत्ती आहे ना सगळी ही गौतम महाराजांची सुद्धा बेनामी संपत्ती आहे मोदींची त्यांच्यावर का भार लावत नाही तुम्ही तुम्ही शेवटी शेतकऱ्यांवर भार लावता कारखानदारावर भार लावणार तो कारखानदार शेतकऱ्याकडनं वसूल करणार तो कर का त्याच्या खिशातला का धोत्रातला देणार आहे काय त्याच्या धोत्रात राज्याच्या मुख्यमंत्र्यांना समजायला पाहिजे की आपण काय करतो मुंबईतल्या बिल्डरांवर भार लावा मराठी सगळ्या मुंबई तुम्ही इथे लुटून आपापल्या राज्यात पाठवताय ना गुजरातला पाठवताय कोणी हो इतर राज्यात पाठवताय त्यांच्यावर लावा ना भार किंमत आहे गौतम मराणीवर भार लावण्याचा हा हा, हा? गौतम तुम्हाला महाराष्ट्र आम्ही एवढा दिलाय आमच्या शेतकरी अडचणीत आहे द्या आम्हाला पन्नास हजार कोटी ते सारे प्रकल्प जे दिलेत तुम्ही वाटून घ्या त्यांच्याकडून दहा हजार कोटी घ्या अंबानी कडून वीस हजार कोटी ते देऊ शकतात तुम्ही त्यांना त्यांच्यावर भार लावत नाही आणि शेतकऱ्यांवर भार लावताय किंवा कारखानदारांवरती भार लावताय ग्रामीण भागातल्या तुम्ही या राज्याची आर्थिक व्यवस्था ग्रामीण भागातली मोडून काढता चला नेतेश एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करताना पाहिजे शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला ते नितेश राणेंवर आरोप करतात की सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या घोटाळ्याचे सूत्रधार नितेश राणे आहेत दुसरीकडे सांगली बँकेचा विषय की तीस लाख रुपये घेतली जाते सरकारला बघा सिंधुदुर्ग जिल्हा सहकारी बँकेतला तो कर्ज घोटाळा आहे खरं म्हणजे ह्या संदर्भात देवेंद्र फडणवीस यांनी गुन्हा दाखल करून हे प्रकरण ईडीकडे सोपवायला पाहिजे कोकणातली जिल्हा सहकारी बँक सिंधुदुर्गाची जिल्हा सहकारी बँक लाखो करोडचं कर्ज ज्या पद्धतीने वितरित केलं आणि बुडवलं गेलेलं आहे अशा प्रकारचे गुन्हे याआधी देवेंद्र फडणवीस यांनी ईडीकडे सोपवलेले आहेत लोकांना अटका झालेल्या आहे का तुमच्या पक्षामधले हे लोक तुमचे मंत्री आहेत म्हणून त्यांना एक न्याय आणि इतरांना वेगळा नाही राजन तेलींचं पत्र मी वाचलं राजन तेली यांनी जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत ते अत्यंत गंभीर आहे सहकारी बँकांवर तुमचा राग आहे ना लुटलं राष्ट्रवादी राष्ट्रवादीवाल्याने लुटली बँका किंवा अन्य कोणी लुटल या बँका कोण लुटत आहे कोकणातल्या बँका सहकारी बँका अनेक वर्ष राण्यांच्या ताब्यात आहेत कोण लुटत त्या हा गैरव्यवहार कोण करताय काय सीएमला दिसत नाही काय राजन तिली हे माझे आमदार आहेत माझ्या माहितीप्रमाणे आणि त्यांनी अधिकृतपणे हे पत्र मुख्यमंत्र्यांनी लिहिलेलं आहे पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला त्यांनी हिंमत दाखवावी त्यांना ता परत एकदा एक्सटेन्शन दिलेलं आहे म्हणजे कशा करता दिलाय मग गुन्हेगारांना वाचवण्यासाठी दिलाय करावा ना त्याने मुख्यमंत्र्यांनी याच्यावरती कारवाई केली पाहिजे जर त्यांना खरोखर हे राज्य भ्रष्टाचार मुक्त करायचं असेल तर राजन तेलीच्या पत्रावर त्यांनी कारवाई केली पाहिजे थे। चला थँक्यू आप बोले अब तक केंद्र से कोई मदद नहीं मिली इतना बड़ी बाढ़ की स्थिति है गंभीर स्थिति है लोग मर चुके हैं अभी भी बारिश चल रहा है अभी भी राज्य के तरफ से कोई प्रस्ताव नहीं आया है मदद के लिए ये अमित शाह जी ने कहा है अमित शाह जी ने राज्य के मुख्यमंत्री देवेंद्र फडनवीस को एक्सपोज किया कि आप निकम में हो ये देवेंद्र जी का जिम्मेदारी है कि प्रस्ताव देना मदद मांगना आप तक तो किया नहीं है और अमित शाह ने कहा है कि आपका प्रस्ताव जब तक आता नहीं है तब तक मदद नहीं मिलेगी ये सबसे बड़ा खेल हो रहा है महाराष्ट्र और केंद्र में आज भी मराठवाडा की जनता पूरी तरह से इस प्रकार से संकट में है आज भी दो तीन डिस्ट्रिक्ट में आज सुबह से बारिश शुरू हो गई ठीक है एक सवाल है है आरएसएस प्रमुख मोहन भागवत ने कल कहा कि जो विभाजन हुआ था उसमें हमारे घर का एक कमरा कब्जे में है और उसे हमें वापस लेना है तो लीजिए ना आपको रोका है मोहन राव भागवत जी आपकी सरकार है इस देश में आपकी सरकार है? आपके प्रधानमंत्री है आपकी सेना है और आपकी आरएसएस की सेना भी संचालन करती है ऑपरेशन सिंदूर तो इसलिए किया था ना कि जो कमरा है एक जो कमरा खाली है और पाकिस्तान के कब्जे में है वो फिर हिंदुस्तान के कब्जे में लाने के लिए ऑपरेशन सिंदूर किया था तो आप नरेंद्र मोदी जी से पूछिए आप राजनाथ सिंह जो रक्षा मंत्री हैं उनसे पूछिए है। कि आपने वो कमरा वापस क्यों नहीं लाया ये भाषणबाजी बंद कर लीजिए सर संघ चालक जी ये बहुत हो चुका है पार्टीशन के ऊपर बहुत हो चुका है चर्चा सरकार आपकी है सेना आपकी है फौज आपकी है बड़बोले नेता आपके हैं मोदी जी आपके हैं और सवाल जनता से पूछते हो आप ऑपरेशन सिंदूर आपने इसलिए किया था पीओ के पाक ऑक्यूपाइड कश्मीर जिसे आप कहते हैं वो लोग आजाद कश्मीर वो पूरा भारत पे जाने के लिए आप तो हम बलूचिस्तान के साथ पूरा पीओ के लेके आएंगे तो कमरे की बात मोहन भागवत अगर कर रहे हैं, तो एक गलत है